कर्क राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये दोन वेळेला राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे 2 एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 13 एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. मग या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनामध्ये काही समस्या असेल, आपल्या जीवनामध्ये काही अडचणी असेल तर या प्रश्नांची उत्तरे कुठे मिळणार आहेत आपल्याला? गुरुजी मला शेतजमीन घ्यायची आहे, गुरुजी मला एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, मुलांचं शिक्षण झालं आहे परंतु त्यांना नोकरी लागत नाही आहे, नोकरी उत्तम आहे परंतु विवाह योग येत नाही आहे, माझ्या जीवनामध्ये कधी वास्तुसुखाचे योग आहेत की नाही, संतती कधी होईल गुरुजी आम्हाला नक्की, यांसारख्या अनेक प्रश्नांचं उत्तर तुम्हाला स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट योग्य असं मार्गदर्शन करतील, याने तुमच्या जीवनामध्ये नक्की आनंद प्राप्त होणार आहे. कर्क राशी, प्रथम स्थान तनुभवन, मंगळ ग्रह विराजमान झालेला आहे 2 एप्रिलपासून लग्नस्थानामध्ये. कर्केचा मंगळ हा शक्तिहीन असतो, ताकद नसते त्याच्यामध्ये, ही त्याची नीच रास आहे, नीच तत्वाची आहे. मग या प्रथम स्थानामध्ये ज्यावेळेला मंगळ ग्रह अशा स्थानामध्ये येतो त्यावेळेला थोडासा आत्मविश्वास आपला डगमगलेला असतो. एखादं काम आहे ना, एकदा सोडून दोनदा विचार करतो आणि 10 लोकांना विचारत बसतो, मी हे करू की नको करू की थांबून घेऊ. ज्योतिषशास्त्र सांगतं या महिन्यात थांबाच तुम्ही, कुठल्याही महत्त्वाच्या निर्णयावरती ठोस भूमिका घेऊ नका, महत्त्वाच्या कागदपत्रावरती सही करू नका, एकला चलोरेची भावना ठेवा, शांततेनं संयमानं काम तुम्ही पुढे न्या, म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थानं जिंकलं. नाही तर अनेक लोक आपल्याला सल्ले देतील एवढं लक्षात ठेवा आणि मग एक न धड भाराभर चिंध्या अशी तुमची अवस्था होऊ शकते. नाही होऊ द्यायची ना, शांततेत घेतलेला निर्णय यशाकडे नेत असतो. द्वितीय स्थान, ज्याला धन भवन असं म्हणतात, या स्थानाचा स्वामी सूर्यदेव हा पत्रिकेमध्ये भाग्यस्थानामध्ये विराजमान असणारे 13 एप्रिलपर्यंत.
त्याच्यानंतर तो दशमात येतोय आणि विशेष म्हणजे दशमात मेष राशीत तो अत्यंत उच्च शक्तिशाली होतोय. एखाद्या व्यवहारात अपेक्षेपेक्षा जास्त पैसे मिळून जातील. काम आपण जेवढ्याचं केलं, कष्ट जेवढे केले त्याच्यापेक्षा जास्त धनलाभ आपल्याला होईल. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही आनंदाचा असा क्षण काही या महिन्यामध्ये येणार आहे. बढतीचा योग असेल, नोकरीमध्ये मोठं पद असेल किंवा दुसऱ्या एखाद्या कंपनीचे ऑफर असेल, मग गुरुजी मी ती स्वीकारू का? कामाच्या बाबतीतला निर्णय असेल तर तुम्ही तो घ्याच, असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगताय. धनस्थानाचा मालक ज्या वेळेला उच्च होतो, शक्तिशाली होतो, तर काय विचारावं, अत्यंत छान आणि योग्य असा हा योग तुमच्या जीवनाच्या प्रारब्धासाठी द्वार उघडण्यासाठी आलेला आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान असं म्हणतात आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा भाग्यात आहे. प्रवासाच्या दृष्टीनं हा योग उत्तम समजला गेलेला आहे. देशांतर्गत प्रवास, देशाच्या बाहेर प्रवास, कामाच्या निमित्तानं प्रवास, आपल्या एखाद्या लहान आपल्यापेक्षा बहीण भावाला चांगल्या ठिकाणी नोकरी लागण्याचा योग, ते परराज्यात असू शकतं. म्हणजेच काय तर पराक्रम स्थान ज्या वेळेला या स्थानाचा स्वामी भाग्यात जातो तर भाग्याची साथ तुमच्यासाठी लाभलेली असते, यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. खऱ्या अर्थानं कर्तृत्व काय असतं हे या महिन्यामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. चतुर्थ स्थानाला सुख भवन म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र हा मीन राशीमध्ये भाग्यात आहे आणि विशेष म्हणजे तो उच्चीच आहे. आणि मग चतुर्थेश ज्या वेळेला भाग्यामध्ये उच्चीचा असतो, आपल्या आईला आपण तीर्थयात्रा घडवतो, आईची आपण काळजी घेतो, आपल्याला गुरुतत्वाची प्राप्ती होते. जीवनामध्ये अनेक अशा गोष्टी, अघटित घटना घडतात ज्याचा कधीही आपल्या जीवनामध्ये विसर आपल्याला पडणार नाही, एवढ्या सुखावह गोष्टींचा योग आहे हा. खऱ्या अर्थानं उत्कर्षाच्या दृष्टीनं तुमचं पडलेलं हे मोठं पाऊल आहे. जीवनामध्ये प्रगती काय असते ही कष्टानं आजमवलेली, आणलेली ही तुमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा आहे, विसरून चालता कामा नये. वास्तू घ्यायची आहे गुरुजी या महिन्यामध्ये घेऊ शकतात, गुरुजी वाहन घ्यायचं या महिन्यामध्ये घेऊ शकतात, गुरुजी मला शेत जमीन घ्यायची या महिन्यामध्ये घेऊ शकतात. काय पाहिजे तुम्हाला हे सगळे सुख तुम्ही या महिन्यामध्ये प्राप्त करून घेऊ शकाल. पंचम स्थानामध्ये वृश्चिक रास आहे, स्वामी मंगळ ग्रह. तसं पाहायला गेलं तर या स्थानाचा विचार करत असताना अध्यात्माचा इथे विचार होतो, धर्म.
तसं पाहायला गेलं तर या स्थानाचा विचार करत असताना इथे हे त्रिकोण स्थान येतं, अत्यंत शुभ स्थान म्हटलं गेलं. आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह लग्नी आहे, परंतु तो कर्केचा आल्यामुळे काय होतंय, शिक्षणामध्ये मुलांना अडथळे जाणवतील, मुलांना थोडीशी दिशाहीनता झाल्यासारखी वाटेल, वाचलेलं त्यांच्या लक्षात राहणार नाही, अभ्यास करून जातील परंतु पेपरमध्ये लिहू शकणार नाही. एकदा नाही 10 वेळेला तुम्ही अभ्यास करून घ्या, ज्येष्ठांचं श्रेष्ठांचं मार्गदर्शन घ्या, हे तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. तुमच्या मुलांसाठी तुम्ही जेवढं कराल मार्गदर्शन तेवढं त्यांच्यासाठी चांगलं आहे. बघा, मुलांच्या शिक्षणात थोडासा अडथळा जाणवत आहे. याचबरोबर संततीच्या दृष्टीने जर म्हणत असाल तर मंगळ हा कर्क राशीमध्ये म्हणजे उलटा चांगली स्थिती देणार आहे. संततीसाठी उत्तम कालखंड, चान्स ज्यांना घ्यायचा आहे संततीचा. 5 वर्ष झाले गुरुजी, 7 वर्ष झाले, डॉक्टर इलाज केले, देवधर्म केला, आता थकलो, आमचा कशावर विश्वास राहिलेला नाही. अहो, ग्रहांची स्थिती पण प्राप्त झाली पाहिजे, मग तर तो योग येत असतो. या महिन्यामध्ये त्या योगांची ग्रहांची स्थिती तशी अनुकूल झालेली आहे, संततीसाठी तुम्ही चान्स घेऊ शकाल. षष्ठ स्थानाला रिपू भवन म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा एकादश स्थानामध्ये आहे, लाभ भवनामध्ये विराजमान आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं नोकरीमध्ये बढती तर आहेच, खऱ्या अर्थानं नोकरीमध्ये उत्कर्ष आहे, हाताखाली काम करणारे लोक चांगलं काम करताय, मातुल घराण्यातील लोकांचं प्रेम तुम्ही जिंकलेलं आहे. याचबरोबर काही जातक जे शेती करतात त्यांना पाळीव पशु पक्षी प्राणी पाळायचे असेल, शेतीला अंतर्गत एखादा बिझनेस करायचा असेल, व्यवसाय करायचा असेल तर ते करू शकतील, असा हा कालखंड आहे. सप्तम स्थान, या स्थानाला जाया भवन म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह भाग्यस्थानामध्ये गेलेला आहे. अतिशय चांगल्या ठिकाणची पत्नी, एकनिष्ठ पतिव्रता स्त्रीची प्राप्ती, एकनिष्ठ पतीची प्राप्ती, विश्वास ठेवण्याजोगा खांदा, खऱ्या अर्थानं जीवनसाथीचं सुख म्हणजे काय असतं हे या महिन्यात अनुभवायला मिळेल. खूप दिवसाची शरीर पीडा होती तुमच्या जोडीदाराची, ती दूर होते. चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळतंय, प्रकृती अगदी ठणठणीत झाल्यासारखी होते. खूप कालखंड त्रासात भोगलेला आहे. ज्या जातकांचे विवाह निश्चित होत नाही त्यांचे विवाह निश्चित होतील. तीर्थक्षेत्राशी निगडीत व्यक्ती आपल्या जीवनात येण्याचा योग आहे. भागीदारीमध्ये व्यवसाय करायला एवढ्या दिवसात गुरुजी घाबरत होतो आणि तसे योगच नव्हते. या महिन्यापासून विचार करू शकाल, पुढे जाऊ शकाल. जोडीदार जो भागीदार आपल्याला मिळेल तो आपल्या सुखाचा, आपल्या प्रगतीचा विचार करणारा असणार आहे.
अष्टमस्थान, अष्टमेश या स्थानाचा स्वामी शनी हा भाग्यात आहे. चांगली गोष्ट आहे, शुभ गोष्ट आहे, अशुभ गोष्ट नाही आहे ते. अचानक आकस्मिक गुरुची प्राप्ती, अचानक एखादा ज्ञान देणारा व्यक्ती आपल्या समोर येणं हे एक अत्यंत लाभाची गोष्ट आहे. दीर्घायुष्य देणारा योग आहे, शरीर कष्ट संपवणारा योग आहे हा. नवम स्थानामध्ये जवळ 6 ग्रह विराजमान झाले. शुक्र ग्रह उच्चीच आहे, शक्तिशाली आहे, मनाला तो अस्थिर होऊ देणार नाही, तो फिरायला लावेल, देशांतर्गत प्रवास करायला लावेल, परंतु त्या अध्यात्माच्या ठिकाणचे प्रवास असेल, अध्यात्माच्या ठिकाणी रेलचेल असेल आणि भाग्याचं द्वार उघडवणारा योग असेल. दशमस्थान, या स्थानाला कर्मभवन म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह लग्नी विराजमान झालेला आहे आणि विशेष म्हणजे हा अत्यंत चांगला योग आहे. कर्म काम करताना खूप विचारपूर्वक तुम्ही काम करताय, नुसतं डोळ्याला पट्टी बांधून काम करत नाहीये. हीच तुमची या महिन्याची खऱ्या अर्थाची पराकाष्ठा आहे. कोणावरती तुम्ही विश्वास ठेवत नाहीये, जो दुसऱ्यावरील विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, हे विसरून चालता कामा नये. आणि हे तुम्ही ध्येय डोळ्यासमोर ठेवलंच आहे. एकादश स्थानामध्ये वृषभ रास विराजमान, स्वामी शुक्रग्रह लाभेश भाग्यात गेलेला आहे. मिळालेल्या लाभाचा सत्कर्मासाठी उपयोग, मिळालेल्या लाभाचा खऱ्या अर्थानं जीवनात तुमच्या आध्यात्मिक प्रगती साधून घेण्यासाठी उपयोग, यासारखं दुसरं सुख काय पाहिजे अजून? उत्तम असा योग आहे. नवीन व्यापार उद्योग धंद्याला चालना तुम्ही देताय, थांबलेल्या रखडलेल्या कामाला तुम्ही सुरू करताय, असा हा योग आहे. या स्थानाला मोक्षस्थान, मोक्ष भवन म्हटलंय. स्वामी बुध ग्रह हा भाग्यात आहे. परदेशातनं आर्थिक कमाई, परदेशात जाऊन आध्यात्मिक देवयात्रा, तीर्थ दर्शन करणं, तिथल्या लोकांना धर्माची ओळख पटवून देणं, यांसारखे सुख आहेत तुमच्या जीवनामध्ये. कर्क राशीच्या जातकांना शुभ अंक 3 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी लाल आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 5 तारीख, 6 तारीख, 7 तारीख आहे. अशुभ दिवस कुठले ज्या दिवशी चांगले कामं करायचे नाही? 11 तारीख आणि 14 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, या मंत्राचा आपण जप करा, आणि आपल्या पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व वाढेल. मंत्र आहे ओम अच्युताय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.